नमस्कार, Parbhani न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani न्यूजमध्ये स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजरत शहा तुराबुल हक रहे यांचा उरूस दोन फेब्रुवारीपासून सुरू झालेला आहे आणि आज एक फेब्रुवारीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांच्या हस्ते, जिल्हा पोलीस अधीक्षक परदेशी साहेब यांच्या हस्ते या उरसाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या उरसामध्ये हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दरवर्षी या ठिकाणी हजारो भाविक आपली हजेरी लावत असतात आणि या उरसाचा आनंद घेतात. या उरसामध्ये दरवर्षी गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून दरबार कॉन्टॅक्टर यांच्या माध्यमातून शेख कलीम भाई यांच्या कार्य यांच्या माध्यमातून या ठिकाणी या ठिकाणी प्रसादाचं श्रेणीचं दुकान या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं त्यांनी या ठिकाणी स्टॉल दरवर्षी लावत असतात. आपण बघत आहात की या ठिकाणी हे स्टॉल त्यांनी लावलेलं आहे आणि भाविकांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक वस्तू या ठिकाणी त्यांनी आपल्या या स्टॉलमध्ये ठेवलेली आहे. या ठिकाणी दर्ग्यावर चादर चढवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि या ठिकाणी जे प्रसादाचं साहित्य असते ते सुद्धा या ठिकाणी या दरबार कॉन्ट्रॅक्टर कंदुरी ठेवण्यात आलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून हे कार्य अहोरात्र चालू आहे आणि ते या ठिकाणी भाविकांची सेवेसाठी तत्पर असतात. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.